नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. 23 दिवस, 22 किंवा 21, 20 तुम्ही जशा मनाने तुम्हाला पाहिजे तितके दिवस तुम्ही धरू शकता परीक्षेसाठी राहिलेले आहेत. आणि 28 सप्टेंबर 2025ला आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025ची होणार आहे. आपण सगळ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि आपण सगळेजण परीक्षा देण्यासाठी आता तयार झालेलो आहोत. आणि या शेवटच्या दिवसांमध्ये फक्त काय आणि कोणत्या गोष्टी शुअर शॉट एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि त्यातले संभाव्य ते टॉपिक्स असतील किंवा संभाव्य त्याच्यातून आपल्याला प्रश्न येऊ शकतात, अशा सगळ्या गोष्टींची रिव्हिजन आपली शेवटच्या वेळेला झालीच पाहिजे. कारण काय होतं, जर आपली या शेवटच्या वेळात जर रिव्हिजन झालेली नाही तर मग आपण दोन ऑप्शनमध्ये कन्फ्यूज होतो किंवा ॲक्युरेट जो एखादा नंबर असेल किंवा ॲक्युरेट एखादं कलम असेल किंवा ॲक्युरेट एखादं वर्ष असेल, एखाद्या व्यक्तीचं नाव असेल, त्याच्या मागच्या आणि पुढच्या जर काही घटना असतील तर त्या आपल्याला ॲक्युरेट आठवत नाही आणि मग तिथं आपण कन्फ्यूज होतो आणि मग 50-50मध्ये आपले आन्सर्स चुकतात आणि मग आपण परीक्षेमधून बाहेर होतो. सो त्यामुळे शेवटच्या या उरलेल्या 20 दिवसांचाच मी कालावधी धरेन, कारण अनंत चतुर्दशी झालं आणि काही मधल्या मधल्या एक दोन गोष्टी जर टाळल्या, एक दोन दिवस स्पेअर आपण पकडले तर फक्त 20 दिवस राहिलेले आहेत शेवटचे परीक्षेसाठी. आणि या दिवसांमध्ये जीवतोड मेहनत करायची आहे, कारण परत पुढची परीक्षा कधी आपल्याला द्यायला मिळेल हे आपल्याला माहिती नाही. आणि त्यामुळे प्रत्येकाने, म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलेलं असेल ते सगळं सोडून द्या आणि या 20 दिवसांमध्ये काय तुम्हाला फायनल करायचं आहे की परीक्षेसाठी मी परिपूर्ण तयार होऊन तिथे बसणार आहे, अशा पद्धतीचा पूर्ण ॲटिट्यूड तुमचा स्वतःचा असायला पाहिजे की जे मला आत्तापर्यंत मी ठीक आहे, माझा प्रॉपर अभ्यास नाही झाला मला असं वाटतंय, माझी प्रॉपर रिव्हिजन नाही झालेली आहे, मी इतकं सगळं वाचलंय पण मला काहीच आठवत नाही आहे, ही सगळ्यांची परिस्थिती असते की मी वाचलंय भरपूर सारं, मी सगळं वाचलंय, मी PYQ वाचलेत, मी PYQचं ॲनालिसिस केलेलं आहे, मी रिव्हिजन केलेली आहे, पण मला आठवत काहीच नाही आहे. सो हा जो सगळा प्रकार आहे हा सगळ्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात हा एकच प्रकार होत असतो. ओके, आणि सगळ्यांची परिस्थिती ही सारखीच असते. प्रत्येकाला असं वाटत असतं की माझा अभ्यास झालेला नाही, पण आपल्याला सगळं येत असतं. ओके, सो त्यामुळे थोडासा कॉन्फिडन्स ठेवायचा की ठीक आहे, मला आत्ता काही आठवत नाही आहे, मात्र जेव्हा परीक्षेमध्ये प्रश्न समोर येईल तेव्हा मात्र मला 100% आठवणार आहे, मला ॲक्युरेट उत्तर आठवणार आहे. आणखीन काही विद्यार्थ्यांची जी सवय असते, म्हणजे घाणेरडी सवय तिला आपण म्हणू शकतो, की एकमेकांना काहीतरी विचारायचं की हे काय आहे ते काय आहे, आणि मग त्याच्यात आपण कन्फ्यूज होतो. आपल्याला ते उत्तर आलं नाही की मग आपल्या मनामध्ये थोडीशी निगेटिव्हिटी यायला लागते की मलाही येत नाही आहे, मलाही येत नाही आहे आणि मला तर काहीच येत नाही, असा एक जो विचार येतो आपल्या मनामध्ये, तर तो अजिबात चांगला नाही. आपण जो अभ्यास केलेला आहे त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे आणि या 20 दिवसांमध्ये जीवतोड मेहनत करायची, तेवढी प्रामाणिक रिव्हिजन करायची, प्रॉपर PYQचं ॲनालिसिस करायचं, त्याचे सगळे मुद्दे त्याच्याबद्दल आपण आता बोलणारच आहोत व्हिडिओमध्ये पुढे. सो हे सगळं करायचं आहे आणि प्रत्येकाची परिस्थिती जसं मगाशी म्हणाले सारखीच आहे. कितीही विद्यार्थ्याने 10 मेन्स जरी दिलेल्या असल्या याच्या आधी तरी पण प्रत्येक विद्यार्थ्याला प्रिलिम्सची भीतीही असते, कारण प्रिलिम्सची काहीही गॅरंटी नाही की आपण त्या 1 तासामध्ये आपलं काय होणार आहे, 2 तासांमध्ये आपलं काय होणार आहे हे कोणालाच माहिती नसतं. आणि त्यामुळे फक्त स्वतःवरती आत्मविश्वास, प्रामाणिक आपण केलेले प्रयत्न या सगळ्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि पेपरला झोकून द्यायचा आहे. सो या शेवटच्या 20 दिवसांमध्ये आत्ता आपल्याला काय काय करायचं आहे त्या गोष्टींबद्दल आपण बोलू. याच्या आधी 2025ची ही पूर्वपरीक्षा आहे आणि 2 पेपर असणार आहेत तुमचे. सकाळी 10 ते 12 GS 1चा पेपर असेल, त्याच्यामध्ये संपूर्ण GS आपल्याला असणार आहे, ज्याच्यामध्ये पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, जॉग्रफी आहे, हिस्ट्री आहे, सायन्स आहे, करंट अफेअर्स आहे आणि भूगोल आहे. ओके, सो इकॉनॉमिक्स एक राहिलं. सो हे जे विषय आहेत या विषयांचा आपला एक पेपर 1 असेल आणि नंतर दुपारी 3 वाजल्यापासून दुपारी 5 वाजेपर्यंत सो आपला पेपर 2 असेल, ज्याच्यामध्ये CSAT असेल, ज्याच्यामध्ये पॅसेजेस असणार आहेत. या पॅसेजमधली प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शोधून लिहायची आहेत. बाकी मॅथ्स रिझनिंग असणार आहे, मॅथ्स रिझनिंग आणि मग बाकी मागे जे आपलं डिसिजन मेकिंग आहे हे डिसिजन मेकिंग असणार आहे. डिसिजन मेकिंग 100% करायचं, कारण त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते. सो त्यामुळे 100% डिसिजन मेकिंग करायचं. आत्तापर्यंत CSATचा अभ्यास झाला नसेल अजिबात घाबरू नका, एक पेपर फक्त घ्या आणि तो प्रॉपर सॉल्व्ह करून बघा. वेळ लावायचा आणि सॉल्व्ह करायचा, कारण हा आपल्याला आता क्वालिफाईंग पेपर झालेला आहे. याच्यात तुम्हाला 67 मार्क मिनिमम काढायचे आहेत की जेणेकरून तुमचा पेपर 1 जो आहे हा तपासला जाणार आहे. आणि हे 67 मार्क आपण फक्त ती डिसिजन मेकिंग आणि ते जे पॅसेज आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे जे की 110 मार्कांचे असतात त्याच्या आधारावरती सुद्धा आरामात मिळतात जर प्रॉपर आपण ते सगळं सॉल्व्ह केलं तर. यासाठी म्हणून आत्तापर्यंत CSAT काहीच झालं नाहीये. एक पेपर आणि जे अति नवीन मुलं आहेत, एकदमच नवीन मुलं आहेत, त्यांनी कमीत कमी 3 पेपर सॉल्व्ह करणं कंपल्सरी आहे, कारण तो जर तुम्ही तिथं क्वालिफाय नाही झाला तर तुमचा पेपर 1 तपासला जाणारच नाही, तुम्ही क्वालिफायच असणार नाही आहेत. ओके, सो त्यामुळे नवीन विद्यार्थ्यांनी कमीत कमी 3 पेपर, जुन्या विद्यार्थ्यांनी 1 पेपर तरी कंपल्सरी सॉल्व्ह करून बघायचा की मला पॅसेज वाचायला किती वेळ लागत आहे, माझे किती पॅसेजेस आणि पॅसेजमधले किती प्रश्न माझे अचूक येतात हे सुद्धा बघायचं आहे. लगेच आन्सर की त्याची पेपरची रेडी ठेवायची आणि लगेचच मला किती मार्क्स आले ते चेक करायचं. 120च्या वरती मार्क येत असतील सो don't वरी, तुमचा पेपर CSAT तुम्ही क्वालिफाय 100% होणारच आहात. पण जर तुम्हाला 70, 80, 90 मार्क जर येत असतील तर तुम्हाला 3 पेपर सॉल्व्ह करणं कंपल्सरी आहे. याच्या आधी परीक्षेच्या आधी तुम्हाला 2 संडे मिळतात आरामात. सो या 2 संडेमध्ये 3 संडे आपण पकडू म्हणजे परवाचा सुद्धा. सो 3 संडेना 3 पेपर आणि मग चौथ्या संडेला आपला पेपर आहे. सो 3 संडेला 3 CSATचे पेपर दुपारी 3 ते 5 मध्ये सॉल्व्ह करून बघायचे, आपली CSATची पूर्ण तयारी होईल. आता जो मेन मुख्य विषय आहे तर त्या विषयाकडे वळूया आपण.
आता या शेवटच्या दिवसांमध्ये मी तुम्हाला काही मुद्दे सांगेन. आता हे मुद्दे कोणते आहेत तर त्याच्याबद्दल सुद्धा की आत्तापर्यंत 2017 पासून 2024 पर्यंत विचारले गेलेले जेवढे काही परीक्षांना आलेले जे मुद्दे आहेत तर त्या सगळ्या मुद्द्यांची PDF मी तुम्हाला दाखवते. ती टेलिग्राम चॅनलला आपल्या टाकलेली आहे, तिथून ती तुम्ही बघून घ्या. तुम्हाला प्रिंट काढायचे प्रिंट काढा, तुम्हाला लिहायचं आहे तुम्ही लिहून घ्या आणि तिथून ते एकच मिनटं, सो तिथून हे तुम्हाला दिसत आहे टेलिग्राम चॅनल, याच्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा हे 2024 साठींचं हे डेट वगैरे काही बघू नका, महत्त्वाचं आहे, याच्यातले मुद्दे महत्त्वाचे आहेत. सो आता तुम्ही कसा अभ्यास कराल, आता हे इतिहासाचे मुद्दे आहेत आणि याच मुद्द्यांचा अभ्यास करायचा आहे, शेवटची वेळ आहे, बाकी काहीच करायचं नाही. सो यासाठी म्हणून मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट की एक तुम्हाला मी एक टाइम टेबल करून देते, त्या टाइम टेबलनुसार तुम्ही हे करा की आता समजा आपल्याकडे 20च दिवस बाकी राहिलेले आहेत, किती दिवस बाकी आहेत तर ओनली 20 डेज आपल्या हातामध्ये आहेत. या 20 डेजमध्ये पूर्णपणे GS 1लाच आपण फोकस करतोय आणि बाकी 4 संडे म्हणजे 3 संडेना 3 CSATचे पेपर आपण दुपारी 3 ते 5 3 ते 5 सॉल्व करू आणि 28ला 3 ते 5 आपला पेपरच असणार आहे. सो याच्यात तुम्ही 4 4 4 4 आणि 4 असे 5 विषय झाले. सो हे असंच करा, ओके, असंच करायचं आहे. पहिल्या 4 दिवसांमध्ये तुम्हाला काय करायचंय की जेवढे मुद्दे तुम्हाला आता अभ्यासाला सुद्धा बसताना सकाळी कमीत कमी 7:30 वाजल्यापासून 11:30 पर्यंत तुमचा कंपल्सरी अभ्यास झालाच पाहिजे. 7:30, 8:30, 9:30, 10:30, 11:30. सो हे 4 आवर्स तुमची प्रॉपर रीडिंग झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बाकी तुमच्या डोक्यात काहीच नको. मग मी कंबाईन करतोय, मग मी कंबाईनची माझी ग्रुप सीची मेन्स पण आहे, मग मी त्याच्यासाठी काय करू आणि माझी राज्यसेवा पण आहे, मग मी दोन्हीमध्ये कसं काय करू, तर याचा अभ्यास तुम्ही ऑलरेडी आधी केलेला आहे. आता तुम्ही फक्त रिवाईज करत आहात, एवढं एक डोक्यात असू द्या. जर काही विद्यार्थी ग्रुप सीची मेन्स पण करत असतील त्यांनी सुद्धा हे 4-4 तास अभ्यास करायचा आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्ही काय करा, पूर्णपणे फोकसली तुमचं जे काही GS आहे हे GS करा आणि मग 3 वाजल्यापासून रात्री मग तुमचा 11 वाजेपर्यंत प्रॉपर तुमचं मराठी आणि इंग्लिशला तुम्हाला वेळ द्यायचा आहे. जे विद्यार्थी संयुक्त गट कची मुख्य परीक्षा देत आहेत हे त्या फक्त त्यांच्यासाठी आहे की 3 वाजेपर्यंत तुम्ही प्रॉपर GS कराल, 3च्या नंतर मग 1 तास ब्रेक घ्या आणि 4 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत 3 तास मराठी, 3 तास इंग्लिश, 2 तास त्याच्यामध्येच वोकॅबलरी असेल इंग्लिशची, 1 तास तुमची मराठीची वोकॅबलरी असेल. अशा पद्धतीने तुम्ही जसं तुम्हाला वेळ मिळेल टाइम टेबल बनवा आणि ते सॉल्व करा, तसं ते करायचं आहे तुम्हाला. आणि जे बाकी जे completely whole and sole only राज्यसेवावाली विद्यार्थी आहेत ज्यांना फक्त राज्यसेवाच आता द्यायची आहे, सो त्यांनी कंपल्सरी हे तुमची 4 आवर्सची रीडिंग झालेली आहे, त्यानंतर पुन्हा 1 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत आणि मग पुन्हा 4 ते थोडासा मध्ये ब्रेक घेऊन 5, 5:30 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत इतका तुम्हाला कंपल्सरी आत्ता रीडिंग करायचीच आहे.
ओके, रीडिंग म्हणजे रिव्हिजन करायची आहे आपल्याला. इथे 1 वाजल्यापासून तुम्ही 4 वाजेपर्यंत घ्या, इथे मध्ये तुमचे 3 तास झाले आणि त्यानंतर मी 5:30 म्हणेन, 5:30 वाजल्यापासून नंतर एक 8:30 वाजेपर्यंतचा एक स्लॉट घ्या. इथे पण 6:30, 7:30, 8:30, सो इथे पण तुम्हाला 3 तास मिळतात. आणि मग रात्री 9:30 वाजल्यापासून पुढे 10:30 11 वाजेपर्यंत घेऊया, कारण शेवटचा वेळ आहे. सो इथे तुमचा एक 1.5 तास तुम्हाला मिळतो. सो इतका वेळ, हा 1.5 तास जो आहे, हा 1.5 तास कंपल्सरी कसला असेल तुमचा, करंट अफेअर्सचाच असणार आहे डेली. ओके, सो हे डेली तुम्हाला इतका वेळ करंट अफेअर्सच करायचा आहे आणि बाकीच्या या वेळामध्ये इथे तुम्हाला काय करायचं आहे, रीडिंग आहे तुमची इथे, म्हणजे रिव्हिजन करायची आहे तुम्हाला इथे. हे लिहून घ्या जरा तुम्ही, स्वतःचं तुम्हाला जमत नसेल तर. या 3 तासामध्ये तुमचे PYQच असणार आहे कंपल्सरी, इथे PYQच असायला पाहिजेत आणि पेपरच असायला पाहिजेत तुमचे, पेपरचे PYQ. आणि इथे तुमची 4 आवर्स काय असेल, रिव्हिजन असेल. आता रिव्हिजन करायची कुठली, तर तो विषय आहे आता आपण बोलूया. रिव्हिजन आहे इथे 4 तासांची, इथे तुमची रिव्हिजन आहे 3 तासांची, इथे तुमचं 1.5 तासांचं करंट अफेअर्स आहे आणि मध्ये 3 तास तुमचे PYQ आहे, कारण तो मधला वेळ असतो तिथे आपला जास्त फोकस नाही होत आहे. सो त्यामुळे आपण तिथे PYQ solve करतोय. ओके, हां, आणखीन एक मुद्दा की मुलांचे प्रश्न की PYQ कोणते वाचायचे, तर आत्ता फक्त राज्यसेवा पूर्व परीक्षेला आलेले जे PYQ आहेत तुम्ही फक्त त्याच्यावरच फोकस केला तरी सुद्धा चालेल. राज्यसेवा मुख्यचे करावे लागतील, तुम्ही वाचले तरी पण चालेल, पण मग कोणते वाचायचे, समाजसुधारकांचे वाचू शकता, जागतिक भूगोलाचे जे आहेत ते तुम्ही वाचू शकता, महाराष्ट्राच्या भूगोलाचे आहेत ते तुम्ही वाचू शकता, भारताच्या भूगोलाचे आहेत म्हणजे मुख्यचे, हां, सो ते तुम्ही वाचू शकता राज्यसेवा मुख्यचे. पॉलिटीचे सगळे वाचलेत तरी चालेल, प्री मेन्स कंबाईन बिंब सगळे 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 PYQ वाचायचे, कारण कोणत्याही भागावर प्रश्न येत असतो. सो त्यामुळे त्या गोष्टी लक्षात राहू दे. हा पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, हिस्ट्री आहे, सायन्स आहे आणि जॉग्रफी आहे. सो असे 4 4 4 4 दिवस आपण त्याची विभागणी केली आहे. आणि आता आपण जाऊया ज्या मुद्द्यांची आपल्याला रिव्हिजन करायची आहे ते मुद्दे कोणते, तर त्याच्यावर आपण जाऊ. इथे तुम्हाला दिसतंय पंडिता रमाबाई आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, ब्राह्मणेतर चळवळ आहे, नेहरू अहवाल आहे, पुणे करार आहे, धारासना सत्याग्रह आहे, दादोबा आणि आत्माराम तर्खडकर आहेत, बाळशास्त्री जांभेकर आहेत, पुणे सार्वजनिक सभा आहे. एकच मिनिट मला सेव्ह करून घेते PDF, मग ती त्याच्यावर मला लिहिता येतं. एकच जस्ट अ सेकंड. सो हे जे मुद्दे आहेत 6 पेजेस आहेत, इथं तुम्हाला दिसतंय. पुणे सार्वजनिक सभा असेल, मद्रास महाजन सभा आहे, इंडियन असोसिएशन आहे, प्रतियोगी सहकारिता आहे, राष्ट्रीय शिक्षण आयोग असेल, मग याच्यामध्ये कोठारी आयोग आहे, तो तेवढा कोठारी आयोग. त्यानंतर आंबेडकर आहेत, त्यांचे अनुयायी असतील, शाहू महाराज असतील, क्रांतिकारी संघटना असेल, मग त्याच्यामध्ये HRSA असेल, चंद्रशेखर आझाद असतील, भगतसिंग असतील, त्यानंतर HSRA आहे चंद्रशेखर, प्लासीची लढाई असेल याच्यामध्ये, त्यानंतर हिंदू कोड बिल असेल, अण्णाभाऊ साठे आहेत, जवाहरलाल नेहरू आहेत, त्याच्यामध्ये शिक्षण आयोग आणि त्यांची सगळ्यांची वर्ष, मग त्याच्यामध्ये राधाकृष्णन आयोग असेल 1948चा, कोठारी आयोग असेल, त्यानंतर विद्यापीठ आयोग जो आहे तो असेल 1904चा. तर ह्या सगळ्यांची वर्ष आणि त्यांची नावं तुम्हाला माहिती पाहिजेत. त्यानंतर वीरा शिंदे आहेत, महात्मा गांधीजी आहेत, परत एकदा धोंडो केशव कर्वे आहेत, राजाजी योजना आहे, शिमला परिषद आहे, क्रिप्स योजना आहे. तर या सगळ्या मुद्द्यांना तुम्हाला करायचं कसं आहे ते पण मी सांगते. याच्यामध्ये सी राजगोपालाचारी आहेत, श्यामजी कृष्ण वर्मा आहेत, सविनय कायदेभंग आहे, मग 1930ची चळवळ तुम्हाला तिथे वाचायची आहे. राष्ट्रीय काँग्रेस आहे, मग त्या राष्ट्रीय काँग्रेसची सगळी अधिवेशनं, त्यांचे अध्यक्ष कोण होते आणि कुठल्या अधिवेशनामध्ये जर काही स्पेसिफिक झालेलं असेल तर तो वाला भाग तुम्हाला करायचा आहे. म्हणजे जसं की स्वराज्याची मागणी कुठल्या याच्यामध्ये केलेली होती, सुरतचं अधिवेशन असेल, कुठल्या अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये फूट पडली, कुठल्या अधिवेशनामध्ये ते एकत्र आले, मग त्याच्यामध्ये मुख्य सहभाग कोणाचा होता, राजाजी योजना आहे तर ती का कोलमडली, ऑगस्ट ऑफर असेल तर ती का नाकारली गेली, क्रिप्स योजना आहे ती का नाकारली गेली, कॅबिनेट मिशनच्या सुरुवातीचं किंवा त्याच्या आधीचा बॅकग्राऊंड काय आहे, हे सगळं तुम्हाला माहिती होईल जेव्हा तुम्ही प्रॉपर एक मुद्दा काढायचा आणि वाचायचा. आता बघा, हा अभ्यास करताना आता हा 4 दिवस आपण करणार आहोत. सो एक समाजसुधारकांचं पुस्तक किंवा एक समाजसुधारकांचं पुस्तक आणि एक समाधान महाजन सरांचं एक पुस्तक असेल किंवा जे कुठलं तुम्ही वाचलेलं असेल ते. सो ती 2 पुस्तकं तुमच्या समोर ठेवायची, जसं जसा मुद्दा येईल तसं तसं वाचायचं. ही PDF समोर ठेवायची. त्याच्यामध्ये सी राजगोपालाचारी आले की तिथे सी राजगोपालाचारी जिथे असतील पुस्तकात, इंडेक्स तर असते तुमच्याकडे, तेवढंच काढून वाचायचं, वाचताना 2 वेळा वाचायचं. सविनय कायदेभंग काढायचा, वाचायचा, 2 वेळा वाचायचा, ठेवून द्यायचा. तिसरा मुद्दा ज्योतिबा फुले काढायचे, मग ते 2दा वाचायचे. त्यानंतर कामगार संघटना आहे तर कामगार संघटना काढायच्या, 2 वेळा वाचायच्या. मग त्याच्यामध्ये नऱ्यांची जी हे आहेत संघटना आहे ती असेल, जे आता मागे कंबाईनला विचारलेली होती ती संघटना असेल, किंवा मग आयटक असेल, इंटक असेल, महात्मा गांधीजींची अहमदाबाद जी टेक्स्टाईल युनियन आहे ती असेल. सो अशा ज्या काही वेगवेगळ्या संघटना आहेत मग त्या सगळ्या कामगार संघटनांमध्ये येतील. सो त्याच काढायच्या, तेवढ्याच वाचायच्या. याच्याने काय होतं, आपण जेव्हा सलग वाचतो तेव्हा सलग आपल्या गोष्टीत कुठल्या गोष्टीवर आपल्याला फोकस करायचे ते आपल्याला कळत नाही. पण जेव्हा आपण काढतो आणि स्पेसिफिक मुद्दा वाचतो, काढतो आणि स्पेसिफिक मुद्दा वाचतो, त्यावेळेस मात्र काय होत असतं की आपला मेंदू तिथे फोकस करतो की हे महत्त्वाचं आहे, मला तेवढंच वाचायचं आहे. यासाठी तुम्हाला मी एक एक्झाम्पल पण देते. बघा, समजा आपल्याला दुकानात गेलोय आपण, हां ठीक आहे, कपडे घ्यायचे आहेत, पण आपल्याला तुम्हाला माहिती नाही की कोणते कपडे घ्यायचे आहेत, तेव्हा आपण काय म्हणतो की दाखवा, सगळ्या प्रकारचे दाखवा, मग त्याच्यातनं आपण चॉईस करतो. याला खूप वेळ जातो आणि आपल्याला जी प्रॉपर जी गोष्ट पाहिजे ती सुद्धा आपल्या मनासारखी मिळत नाही. म्हणजे आउटपुट मिळाला का याच्यात नाही. पण एखादी गोष्ट तुम्हाला माहिती आहे की मला त्या दुकानात जाऊन तीच घ्यायची, तर त्या पुस्तकाचं पण असंच आहे की मला माहिती आहे की त्या पुस्तकातून हे महत्त्वाचं आहे, मला तेवढंच वाचायचं आहे. सो आपण फोकस कशावर करतो, त्याच गोष्टीवर करतो. कळालं? सो अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही फोकस ओरिएंटेड किंवा आउटपुट ओरिएंटेड जेव्हा अभ्यास कराल तेव्हा त्याला स्मार्ट वर्क म्हणतात. नुसतं पुस्तक घ्यायचं आणि पहिल्या पानापासून शेवटपर्यंत वाचायचं, त्याच्यातलं एक ना धड ॲक्युरेसी राहत नाही, एक ना धड भाराभर चिंध्या होतात. वाचलेलं सगळं असतं पण ॲक्युरेसी काहीच राहत नाही. पण जेव्हा तुम्ही एक मुद्दा काढता वाचता, एक मुद्दा काढता वाचता, तेव्हा तुमची ॲक्युरेसी येते की मला माहिती आहे की याच्यावर प्रश्न जर येणार आहे तर हे 1920 आहे का 1925 आहे का 1940 आहे, हे माझ्या डोक्यात फिक्स राहतं. आणि अशाच पद्धतीचे हा तर झाला इतिहासाचा भाग, अशाच पद्धतीचे सगळ्याच याचे मुद्दे जे आहेत ते सगळ्याच याचे मुद्दे इथे मी तुम्हाला दिलेले आहेत. हा झाला इतिहासाचाच एक पॉईंट. याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? इकॉनॉमिक्स आहे, इकॉनॉमिक्स दिसत आहे. इकॉनॉमिक्सचे सुद्धा असेच सगळे मुद्दे काढायचे आणि वाचायचे आहेत प्रॉपरली, हे सगळे मुद्दे काढायचे आणि तुमच्या पुस्तकात हे सगळं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की हे कुठे आहे, कुठून करायचं, तर तुमच्या पुस्तकात हे सगळं आहे, इंडेक्सला सगळं दिलेलं असतं. सो त्याच्यातून तुम्ही ते शोधून तेवढं करणं अपेक्षित आहे. आपण फायनल रिव्हिजन करत आहोत आणि इथे तुम्हाला दिसतंय जीवशास्त्र हे राज्यसेवा आणि कंबाईन या दोघांसाठीचे महत्त्वाचे मुद्दे आहेत. सो एवढे सगळे मुद्दे काढायचे तुमच्या सायन्सच्या पुस्तकातून आणि वाचून काढायचे. ह्याची तुम्ही PDF काढून घ्या, सो जेणेकरून तुम्हाला त्याचा काय फायदा होईल की समोर तुमच्या ते मुद्दे राहतील आणि मग तुम्हाला त्याचा प्रॉपर अभ्यास करता येईल. इथे तुम्हाला भूगोलाचे सगळे मुद्दे दिसत आहेत. आता दुसरी गोष्ट, हे जर तुम्हाला कळत नसेल की मी हे कुठून करू किंवा मला याच्यातलं काही माहीत नाही की कुठून करू काय करू, मला प्रॉपर पुस्तकामध्ये शोधायला हे सगळे मुद्दे वेळ जात आहे, तर आपल्या ॲपवरती, ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्या ॲपवरती राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 साठीची PYQ ॲनालिसिसची बॅच आहे. या PYQ ॲनालिसिसच्या बॅचमध्ये हे सगळे जेवढे मुद्दे तुम्हाला दिसत आहेत स्क्रीनवर प्रत्येक विषयाचे, ते सगळे मुद्दे त्या PYQच्या रिलेटेड एक्सप्लेन केलेले आहेत. सगळे मुद्दे जेवढे तुम्हाला इथे दिसत आहेत तेवढे सगळे. मग आता तुमचे सगळे लेक्चर्स बघून होतील का, तर नाही. मग काय करायचं, 2020, 21, 22, 23 आणि 24, 24चा आपला यूट्यूबवर हे चालू आहे, पेपर चालू आहे. सो तेवढाच पेपर काढायचा, त्याचे सगळे मुद्दे करायचे. 20चा आधी करायचा, 21चा करायचा, मग 22चा करायचा, 23चा करायचा. तुमचा खूप अभ्यास होऊन जाईल. म्हणजे याच्यातले तुमचे बरेचसे मुद्दे त्याच्यात सगळे कव्हर होऊन जातील. सो आता आपल्याला, आणि जर तुम्हाला वेळ मिळाला तर मग 17, 18, 19 हे पण पेपर तुम्ही करू शकता. फक्त लेक्चर बघताना लक्षात ठेवा, सब्जेक्ट वाईजच लेक्चर बघायचे आहेत. ओके, त्याच्या आतमध्ये त्याची PDF आहे, तिथून तुम्ही ते करू शकता. PDF पण नसली तरी सुद्धा हे जी PDF आहे जी मी आता तुम्हाला स्क्रीनवर दाखवते ती 10-15 पानं तुम्ही पेजेस काढूच शकता ना प्रिंट 15-20 रुपयांची. सो तेवढी प्रिंट काढून घ्या. आणि एक मुद्दा झाला, ठीक आहे, म्हणजे मी आता समजा ॲनालिसिस बघतोय, व्हिडिओ ॲनालिसिस बघतोय, व्हिडिओ ॲनालिसिस बघताना समजा माझं श्यामजी कृष्ण वर्मांचं झालं तर मग मी श्यामजी कृष्ण वर्मांना काय करेन, बाजूला हायलाईट करेन. त्यानंतर आंबेडकरांचं झालं माझं, त्याच्यामध्ये ॲनालिसिस करून ऐकून झालं सगळं, मी त्याला हायलाईट करेन. जेधे बंधू असतील त्यांचं झालं, मी त्यांना हायलाईट करेन. सविनय कायदेभंग झाला, मी त्यांना हायलाईट करेन. सो माझं एक प्रॉपर फोकसली अभ्यास होईल की माझं काय काय कंप्लीट झालं आहे आणि जे माझं राहिलं ते माझ्याकडे पुस्तक आहे, मी त्याच्यातून ते फास्ट वाचून घेईन, अशा पद्धतीने सुद्धा. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी गॅरंटी देते की 100पेक्षा म्हणजे 100च्या खाली नाहीच. सो 50 प्रश्न, अगदी 50, हां बिंदास मी सांगू शकते तुम्हाला, 50 प्रश्न हे जे काही मुद्दे तुम्हाला सगळे दिसत आहेत याच मुद्द्यांवरती असतील, इतकी मी तुम्हाला खात्री देऊ शकते. बाकी 50 प्रश्न देवावर आपण सोडून देऊ, पण बाकीचे हे जे मागचे 50 प्रश्न आहेत, 100 प्रश्नातले 50 प्रश्न करंटचे सोडून बोलतीये मी, सो तुम्हाला 100% याच मुद्द्यांवरती मिळतील एवढी मी तुम्हाला खात्री देते. तुमचा 100 मार्कांचा, ते टीचर्स डे असल्यामुळे सगळे मेसेजेस वरती येतात सारखे, सो इतका सगळा प्रॉपर अभ्यास, प्रॉपर रिव्हिजनसह, प्रॉपर फोकसली स्मार्ट अभ्यास. आणि दुसरी गोष्ट, पेपरचं ॲनालिसिस करताना मी प्रत्येक प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की हा प्रश्न आपल्याला येत नसेल तर तो कसा सॉल्व्ह करायचा, तर तो सगळा अप्रोचचे लेक्चरसुद्धा म्हणजे त्याच्यातच ते इन्क्लूड आहे की हा प्रश्न मला येत नाही आहे तर मी कसा सॉल्व्ह करणार आहे. आणि तोच अप्रोच, तेच प्रश्न सतत आता या 20 दिवसांमध्ये बघत राहाल तरच तुम्ही पूर्वपरीक्षा पास होणार आहात. ओके, सो अशा पद्धतीने प्रॉपर 20 दिवसांसाठी अभ्यास करा. तुमच्या सगळ्यांची परीक्षा खूप छान जाणार आहे. सगळे आपण मुख्यला जाणार आहोत आणि मग आपण पूर्वपरीक्षा झाल्यानंतर मुख्यच्या अभ्यासासाठी लवकरच भेटूया. ठीक आहे, सो थांबूया इथे. आणखीन एक जी PYQ ॲनालिसिसची बॅच आहे त्याची फीज मी एकदम कमी केलेली आहे, 299 रुपये फक्त त्याची फीज आहे. जवळजवळ 600-700पेक्षा जास्त मुलांनी आत्ता ती बॅच जॉईन केलेली आहे आणि प्रत्येकाचा हाच फीडबॅक आहे की हे आम्हाला आधी करायला पाहिजे होतं, म्हणजे आमचा आत्ता अभ्यास झालेला, म्हणजे पूर्ण आमचा अभ्यास प्रॉपर झाला असता कॉन्फिडन्ससह. पण मी सांगेन की अजून 20 दिवस तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही अजूनही तिथपर्यंत पोहोचू शकता, तो कॉन्फिडन्स तुम्ही स्वतःमध्ये आणू शकता. त्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कोर्सबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून ती चेक करून घ्या. ठीक आहे, थांबूया आपण इथे.